राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. पीक कर्जासाठी आता खर्च नाही होणार, मुद्रांक शुल्क केले माफ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आर्थिक भार, कागदपत्रांची कटकट मिटणार. लाडक्या बहिणी योजनेतून वगळण्यात आल्याने शासनाविरोधात नाराजी. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता 1,500 रुपये काल जमा करण्यात आले. गव्हाचे नियंत्रण वाढले, तांदळांचे घटविले, धान्य वाटपात बदल, लाखो शिधापत्रिका धारकांवर होणार बदलांचा परिणाम. ज्वारीच्या दरामध्ये घसरण, उत्पादन खर्चही निघेना, पीक पेरा बंद. यावर्षी ज्वारीचा हमीभाव 3,699 रुपये प्रति क्विंटल असताना बाजार समितीत 1,500 ते 1,900 रुपयांपर्यंत म्हणजेच की दरम्यान मिळाला होता भाव. हरभऱ्यावर घाटे अळींच्या प्रादुर्भावाची शक्यता, एकात्मिक व्यवस्थापनाचं अवलंबन करण्याचे आवाहन. एक अळी साधारण 30 ते 40 घाट्यांचे नुकसान करते. 12 जिल्हा परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. जिल्हा परिषदासाठी आता 5 फेब्रुवारी 2026ला मतदान करता येणार. टंचाईला ब्रेक, 1,300 टन युरिया पोहोचला कृषी केंद्रामध्ये, लवकरच आणखीन युरिया उपलब्ध होणार. 40,000 क्विंटल सोयाबीन विक्रीनंतर वाढला भाव, 3,533 शेतकऱ्यांना वाढीव दरांचा लाभ नाही, क्विंटल मागे 800 ते 900 रुपयांची वाढ झाली. लाडक्या बहिणी तांत्रिक गोंधळामुळे हप्त्यांपासून वंचित, ई-केवायसी न झालेल्यांची संख्या अधिक, 60% महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही. महिलांना जानेवारीच्या पैशांची प्रतीक्षा आहे, कारण डिसेंबरचा हप्ता काल खात्यात 1,500 रुपये जमा झाले. कांद्याच्या दर घसरणीने कांदा उत्पादकांच्या डोळ्यामध्ये पाणी, उत्पादन खर्च वाढला, आठवड्यामध्ये 700 रुपयांची दर घसरण झाली. महा-DBTवर कागदपत्रे सादर करून देखील शेतकऱ्यांना अर्ज रद्द करण्याची धमकी. कृषी यांत्रिकीकरण योजनेतील गोंधळ शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहत आहे. ई-केवायसी केली नसेल तर राशन देखील नाही. 1.5 लाख लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रलंबित, 6.65 लाख लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण, 1,40,000 लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रलंबित. सक्तीची वीज बिल वसुली थांबवा, रयत क्रांती संघटनेच्या वतीने उपकार्यालयामध्ये अभियंता यांना निवेदन देण्यात आले. जत पूर्व भागामध्ये गारठ्याने द्राक्ष बागांवर परिणाम, फळांची अपेक्षित वाढ होईना, उत्पादनामध्ये घट होण्याची भीती. राशन दुकानातून वितरण ठप्प, ई-पॉस मशीनद्वारे तांत्रिक बिघाड, लाभार्थ्यांना मनस्ताप, नेटवर्कची समस्या देखील कायम.
रब्बीचे नियोजन बिघडले, तण व कीटकनाशक 30% महागले. एकरी उत्पादन खर्च 25 ते 30 हजारांच्या घरात वाढले. 15% फवारणी खर्चात वाढ गत 5 वर्षात झाली. 1,15,000 शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळणार कधी? अकोला जिल्ह्यातील 7 तालुक्यातील शेतकऱ्यांना विम्याची प्रतीक्षा. मुदतीमध्ये नोंद न झालेल्या पिकांची ऑफलाईन पाहणी, जमावबंदी आयुक्तांकडून मार्गदर्शन सूचना जारी. पिकांचे नाव व क्षेत्र पंचनाम्यात लिहावेत. शेतकरी हतबल, रानडुक्कर, हरणे व माकडांच्या टोळींनी शेतशिवारात धुमाकूळ, नुकसान भरपाई व संरक्षणाची मागणी तीव्र. वन्य प्राण्यांचा हौदास वाढला आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होत आहे. टोमॅटो 50, कारले 100, भेंडी 80 ते 100 रुपये किलोवर. अवकाळी पावसाचा फटका कायम. डिसेंबरमध्ये देखील भाजीपाल्यांचे दर जैसे थे वैसे. Ladki Bahin Yojana सुरूच राहणार, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची माहिती. पैसे भरून पिकाचा विमा काढला, भरपाईचा एक रुपया देखील मिळाला नाही. अल्प उत्पादनामुळे शेतकरी अडचणीत, मदतीकडे लागले डोळे. धान उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. आधारभूत धान खरेदी नोंदणीची मुदत 31 जानेवारीपर्यंत वाढविण्यात आली. आशिया खंडातील कांद्यांची सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीत लाल कांद्यांची आवक प्रचंड प्रमाणामध्ये वाढल्याने दरामध्ये घसरण सुरू झाली. गेल्या आठवड्यातील तुलनेत लाल कांद्यांच्या सरासरी दरामध्ये 775 रुपये प्रति क्विंटलची घसरण झाली. सौर कृषी पंप योजनेत शेतकऱ्यांची फसवणूक, वर्क ऑर्डर बदलून सौर ऊर्जा कृषी पंप बसवण्याची तारीख लांबणीवर, व्यथा शेतकऱ्यांची. जिल्ह्यामध्ये रोहितच्या 42% मजुरांची ई-केवायसी अद्यापही बाकी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 3,34,000 सक्रिय मजूर आहेत. ई-केवायसी नाही तर पगार देखील नाही. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून शिदोला येथील शेतकरी वंचित, जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनातून मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. यंदा रब्बी हंगामात गहू पिकाला जास्त पसंती. 2,500 रुपये यंदा गव्हाला बाजारामध्ये प्रति क्विंटल दर मिळाला होता. 2025च्या खरीप हंगामात मालेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अतिवृष्टी मदतीपासून शेतकरी वंचित आहेत. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. ई-केवायसी नसलेले असंख्य शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित. हजारांच्या वर शेतकऱ्यांच्या बँक खात्यांशी ई-केवायसी झालेली नाही. ई-केवायसी करा तरच खात्यात अनुदान जमा होणार. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यांचे एकत्रित 4,500 रुपये 15 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण आणखीन अधिकृत घोषणा झाली नाही. आज घोषणा होण्याची शक्यता. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होण्याची भीती, कारण हळद पिकावर करपा रोग आला आहे. हरभरा क्षेत्रवाढीसाठी कृषी विभाग प्रयत्नशील, 50% सवलतीवर मिळणार बियाणे, शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे जिल्हा कृषी अधिकारी प्रीती हिरळकर यांचे आवाहन. धान आणि भरडधान्य खरेदीकरिता शेतकरी नोंदणीला मुदतवाढ, ऑनलाईन नोंदणी करण्याचे मार्केटिंग अधिकारी तिवाडे यांचे आवाहन. 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. कर्जमुक्तीला गरज 5,975 कोटींची, पुरवणी मागण्यात मिळाले 500 कोटी. पहिल्या कर्जमुक्तीला लाभार्थी शेतकऱ्यांची परवड काही थांबेना. ई-केवायसीमुळे लाडक्या बहिणीचा जीव टांगणीला, ई-केवायसीसाठी उरले केवळ 4 दिवस, नोव्हेंबरच्या हप्त्यांची प्रतीक्षा कायम. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट. 2026च्या सुरुवातीलाच म्हणजेच की 1 जानेवारीलाच मिळणार या दोन योजनेचे अनुदान थेट खात्यात. पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट बघूयात. टमाट्याचे दर पुन्हा वाढले, एका महिन्यात 26 टक्क्यांची छलांग, 40 रुपये किलोप्रमाणे विक्री होत आहे. सरकारकडून विवाह खर्चासाठी 25 हजारांपर्यंत आर्थिक मदत मिळणार, नवविवाहितांना मिळणार आधार. शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षांची खुशखबर, 20 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीप पीक विमा. उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर करण्यात आली. शेतकऱ्यांना 2100 कोटी मिळण्याची आशा. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना मिळणार 25 हजारांची मदत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. सोयाबीन व तूर उत्पादनामध्ये घट, विषम वातावरणामुळे शेकडो हेक्टरवरील तूर सुकली. 90% शेतांमधील तुरीच्या शेंगांमध्ये दाणे भरलेच नाहीत.